प्रेम कधी, कुठे आणि कसं कोणाला मिळेल हे सांगू शकत नाही. एखाद्या ठिकाणी अचानक झालेली भेट ही काहींना आयुष्यभराचा जोडीदार देते. असाच काहीसा अनुभव भारतात देवदर्शनासाठी आलेल्या एका रशियन तरुणीला झालेला आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. 36 वर्षीय तरुणी भारत दौऱ्यावर आली असता तिला आपला जोडीदार सापडला आहे. इतकंच नाही तर तिने त्याच्याशी लग्नगाठ बांधली. हिंदू परंपरेनुसार त्यांचा विवाह सोहळा पार पडला. यानंतर तिने आपल्या भारतीय पतीसह गोसेवाही केली. वृंदावनला धार्मिक शहर म्हणून ओळखलं जातं. अनेकांच्या हृदयात वृंदावनासाठी एक वेगळं महत्त्व आहे. फक्त भारतातूनच नाही तर जगभरातील असंख्य भाविकांना वृंदावन आकर्षित करतं. लाखो विदेशी नागरिकही वृंदावन येथे देवदर्शन तसंच मनाच्या शांतीसाठी येत असतात. त्यातच रशियनमधली एक तरुणीही याच कारणासाठी वृंदावन येथे पोचली होती. पण यावेळी असं काही घडलं की आता तिने कायमच तिथेच राहण्याचा निर्णय घेतलेला आहे. युना आणि राजकरण असं या दोघांची नावं आहेत. हिंदू परंपराप्रमाणे लग्न केलं. यानंतर युनाने वृंदावनात गोसेवाही केली. दोघंही एकत्रित काम करत असताना जवळ आले होते आणि एकमेकांच्या प्रेमात पडले होते. आता दोघंही संसारात व्यस्त असून गायींची काळजी घेत आहेत. तसंच इस्कॉन मंदिराजवळ लोकांना अन्न देत आहेत. याशिवाय त्यांना पुस्तकं आणि चंदनही देत आहेत. विशेष म्हणजे राजकारण यांचं शिक्षण झालेलं नाही आणि दुसरीकडे युनाला हिंदी भाषेचं ज्ञान नाही. मात्र तरीही दोघांमधील प्रेमाची भाषा एकमेकांना समजलेली आहे. लग्न झाल्यापासून युनाने भारतीय संस्कृती मनापासून स्वीकारली आहे. तिने कुंकू लावण्यापासून ते गळ्यात मंगळसूत्र घालण्यापर्यंत सर्व गोष्टी केल्या आहेत. मॉडर्न राहून सुद्धा भारतातील संस्कृती जपता येते. आता हे भारतातील बायकांना कसं समजणार अशा कमेंट्स आलेल्या आहेत.